ठीक ठीक.
नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. माझ्यासोबत आहेत बहिर्जी स्मारक महाविद्यालयातील इंग्रजी विभागाच्या विभाग प्रमुख तसेच माजी प्राचार्य करुणा देशमुख मॅडम. मित्रांनो, आज खरं तर वटपौर्णिमा आणि या पौर्णिमेच्या निमित्ताने असंख्य स्त्रिया ह्या वडाची पूजा करतात आणि जन्मोजन्मी अर्थात सात जन्म मला हाच पती मिळू दे असा आग्रह त्या पूजेच्या पाठीमागचा असतो, असा आपली भावना असते, असा आपण म्हणत असतो. परंतु या सर्व प्रकाराकडे बघितल्यानंतर प्राध्यापिकांना काय वाटतं किंवा या क्षेत्रामध्ये चांगल्या पदावर काम करणाऱ्या स्त्रियांना काय वाटतं, ज्या वेल एज्युकेटेड स्त्रियांना काय वाटतं, या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. आपण मॅडमला पहिला प्रश्न करूयात की वटपौर्णिमेच्या निमित्ताने खरं तर ही मुलाखत आहे आणि आपण याच्याकडे कसं पाहता?
सर्वांना नमस्कार. एक शिकलेली स्त्री म्हणून, प्राध्यापिका म्हणून आणि परिवर्तनाच्या चळवळीतली एक कार्यकर्ती म्हणून मला स्त्रियांनी कर्मकांड, सणवार, उपवास या सर्वांमध्ये अडकून पडणं मान्य नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मी सेक्युलर पर्सन आहे, मी नास्तिक व्यक्ती आहे. मी धर्म, देव, स्वर्ग, नरक, पाप, पुण्य ह्या सर्व संकल्पना मानत नाही. त्यामुळे पुनर्जन्म आणि काहीतरी यमाकडून प्राण परत आणणं हे सगळं जे थोतांड आहे ते मला मान्य असू शकत नाही. आणि हे सगळं जर माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी करत असतील तर मग सावित्रीबाई फुल्यांचा आणि ज्योतिरावांचा संघर्ष आपण विसरतो. कारण ज्या व्यवस्थेच्या विरुद्ध जाऊन छळ सहन करून प्रसंगी जीवावर बेतून सुद्धा ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी हे जी शिक्षणाची चळवळ इथे उभी केली आणि आम्हाला मध्ययुगीन मानसिकतेतून बाहेर पाडून शिक्षणाची दारं खुली केली. आज आम्ही आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आहोत. आज सगळं आकाश आम्हाला भरारी घेण्यासाठी मोकळं आहे आणि तरीसुद्धा दुसऱ्या बाजूला आपण असं पाहतो की समाज माध्यमांच्या आणि अति आधुनिक झालेल्या समाजामध्ये आधुनिक स्वतःला आधुनिक मानणारी स्त्रीसुद्धा हे व्रत वैकल्य, उपवास तापवास, सणवार, उत्सव, कर्मकांड यात जास्तीत जास्त गुंतून पडताना मला दिसते आहे आणि ते खूप वाईट आहे असं माझं स्पष्ट मत आहे. पुढे जाणारा समाज असा असू शकत नाही. त्यामुळे आम्ही पुढे चाललो आहोत का आम्ही मागे चाललो आहोत याचा या प्रसंगी आपण सर्वांनी विचार करावा. यापुढेही जाऊन मी असंही म्हणेन की काही अज्ञानाचा भाग असेल, काही श्रद्धा अंधश्रद्धांचा भाग असेल, कारण की श्रद्धा संपून अंधश्रद्धा कुठे सुरू होते त्या दोन्हीमधली जी रेष आहे ती फार धूसर असते. त्यामुळं मला असं वाटतं की त्या माझ्या बिचाऱ्या भगिनींना, आया बहिणींना कदाचित माहीत नसेल की श्रद्धा काय, अंधश्रद्धा काय, अज्ञान असू शकतं. आणि दुसरा भाग म्हणजे आपण सगळ्यांना हे मान्य करावं लागेल की आजकाल आपलं जे काही सगळं आयुष्य जे आहे ते समाज माध्यमांवर अपडेट राहण्यासाठी चाललेलं आहे की काय, असं असंही या प्रसंगी मला इथे नमूद करावं असं वाटतं. कारण की आपला सगळा आटापिटा आपण स्टेटस आणि फेसबुक पेजला मी काय अपलोड करू यासाठी सुद्धा हे असू शकतं. त्या सगळ्या माता भगिनींनी भानावर यावं. दुसरा प्रश्न पर्यावरणाचा आहे की एकीकडे जंगलतोड होते आहे, एकीकडे झाडं कमी होते आहेत होत आहेत आणि आता जून महिना संपत आलेला आहे तरी पाऊस पडत नाही. मग इतकं जर आमचं वृक्षांवर झाडांवर प्रेम आहे तर मग हा पाऊस कुठे गेला, ढग कुठे गेले, याचाही आपण विचार करावा. मी बघते ती बिचारी वडाची झाडं, त्याला दोऱ्या गुंडाळण्याचा जो कार्यक्रम आज चाललेला असतो तर तो कुठेतरी त्यांना मोकळा श्वास आपण घेऊ देऊया झाडांना. काही काही तर अपार्टमेंटमध्ये राहणाऱ्या, महानगरांमध्ये राहणाऱ्या स्त्रिया झाडाची फांदी कुंडीत किंवा घरात कुठेतरी रोवून सुद्धा वटवृक्षाची पूजा करतात असंही आपण पाहतो. त्यामुळे हे सगळे प्रकार थांबावेत आणि झाडं लावू, झाडं जगू आणि आयुष्याचा जो जोडीदार आहे त्याच्यावर भरभरून प्रेम करू, कारण की पुढच्या जन्माचं कोणी पाहिलंय आणि असेल असा पुढचा जन्म असेल तर मग कर्मकांड न करता ज्याला त्याला ज्याचा त्याचा जो जोडीदार आहे, जो खूप प्रेम करतो, तुम्हाला सांभाळून घेतो, त्या सगळ्यांना शंभर वर्ष सुद्धा तो जोडी शंभर जन्म सुद्धा तो जोडीदार मिळो या अशा आपण प्रार्थना या क्षणी करू. आणि आपल्याशी सगळ्यांशी संवाद मला साधता आला. नागराज मगरेंचं मी ऋण व्यक्त करते आणि थांबते.
अ, तर मित्रांनो, ह्या होत्या बहिर्जी स्मारक महाविद्यालयाच्या अ, इंग्रजी विभागाच्या विभाग प्रमुख करुणा देशमुख मॅडम. अ, आणि या संदर्भात आपण त्यांच्याकडून अजून एक साधा एक शेवटचा प्रश्न अ, राहून गेलाय की अलीकडे अ, आपल्या हातून बऱ्याच विद्यार्थिनी शिकून जातात आणि मग अ, मो- मोठ्या संख्येनं आपण आता म्हणालात की सोशल मीडियावरती अपडेट राहण्यासाठी, स्टेटस ठेवण्यासाठी अ, बऱ्याच वेळा एक इव्हेंट म्हणून याच्याकडं अनेक जणी पाहतात आणि मग त्यांना खाजगीत विचारलं तर अ, फारसं काय त्या नवऱ्याबद्दल प्रेम नसते, परंतु समाज माध्यमावर दाखवायसाठी पण हे असते. मला असं वाटतं की ग्रामीण भागामध्ये अ, मधली स्त्री अ, अलीकडच्या गेल्या दहा वर्षामध्ये ही या पूजेकडे वळलेली आहे. पूर्वी ती त्या पूजेमध्ये गुंतलेली नव्हती आणि जेवढ्या लेखकांनी आईबद्दल किंवा बापाबद्दल लिहिलेलं असेल त्याच्यातला बाप त्याच्याबद्दल तो त्याला व्हिलनच ठरवतो आणि फार काय त्या अ, याच्याबद्दल नव्हतं. मग ह्या सगळ्या गोष्टी याला कारणीभूत आल्या असतील, व्यसनाधीनता असेल, दारुडा बाप असेल, हे चित्र अ, त्यांनी मांडलं. मग त्या आईला कधी अ, जन्मोजन्मी हा अ, पती मिळू दे असं वाटलं अ, का नाही, हा मोठा प्रश्न आहे. परंतु आपल्या हातून अ, ज्या आपल्या हाताखालून ज्या मुली शिकून पुढे जातात.
हां, एक मिनिट मी तुम्हाला थांबवते. हा जो प्रश्न तुम्ही विचारला ते बरं झालं विचारला, कारण माझं ते राहून गेलं होतं. मी सुरुवातीला माझी ओळख करून देताना असं म्हणाले की मी नास्तिक आहे. अजून एक माझी ओळख ही आहे की मी फेमिनिस्ट आहे, मी स्त्रीवादी आहे. अर्थात मी स्त्रीवादी आहे म्हणजे मी पुरुष द्वेष्टी आहे असा होत नाही.
अच्छा,
पण आपण जो हा प्रश्न विचारला की आई वडिलांचं माय बापावर जी कविता असते त्यात मग बऱ्याच वेळेला बापाच्या विषयी म्हणा किंवा आईकडे काहीतरी अन्याय झालेला असेल, हा जो असा कवितांचा सूर उमटतो, तर किंवा तरीही ती जी आई आहे ती आपल्याला वडाची पूजा करताना आज दिसते आहे किंवा काल दिसत होती.
जास्त जास्त ओढा असतो.
मला असं वाटतं की हा सगळा जो भाग आहे हा स्त्रियांच्या मानसिक गुलामगिरीचा भाग आहे. कारण की आम्ही पुरुषप्रधान संस्कृतीमधून त्या वर्चस्वातून अजून बाहेर पडलेलो नाहीत आणि आम्ही जर बाहेर पडण्याचा प्रयत्न करू तर मग माझी समाजामध्ये जी इमेज आहे, एका स्त्रीची जी इमेज आहे, सुशील, सुंदर, सोशिक, विनम्र वगैरे वगैरे, मग हे सगळे जे लेबल्स आहेत ही हे स्त्रियांना हवे असतात.
हो, अबला.
कारण की एक समाजामध्ये एक प्रतिष्ठित असं आमची जी प्रतिमा असते आणि त्या प्रतिमेमध्ये स्वतःला बसवण्याचा जो आयुष्यभर जो आटापिटा असतो, मला असं वाटतं त्याच्या या पाठ या पाठीमागे हे सुद्धा कुठेतरी आहे. म्हणजे तुम्ही म्हणालात की अनेक स्त्री पुरुष असे आहेत, पती पत्नी, की त्यांचं मतभेद असू शकतात, पण आज ती वडाच्या भोवती दिसेल तर मग हे कुठेतरी एक समाजाचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष दबाव आहे आणि तिला सुद्धा तिची इमेज जपायची आहे आणि ही इमेज तोडणं आणि ही बंडखोरी करण्याचं सा सामर्थ्य स्त्रियांमध्ये, फारशा स्त्रियांमध्ये आपल्याला दिसत नाही. तर त्याच्या पाठीमागे मला असं वाटतं की ही मानसिकता आहे.
बरं, याच्यामध्ये आपण अ, मध्यंतरी अ, चर्चा करताना असं म्हणाले होतात की पुरुष प्रधान संस्कृतीचा बळी अ, हा पुरुष सुद्धा ठरत असतो, म्हणजे तो त्या दबावामध्ये जगतो.
येस.
कोरोना काळामध्ये सर्वाधिक जर आपण पाहिलं बळी गेलेत किंवा निधन झालेत कोरोनाने, अ, ते पुरुषांचे झाले. त्याच्याकडे आपण कसं पाहता?
हां, हा सुद्धा एक अतिशय चांगला मुद्दा आपण उपस्थित केलेला आहे की एक मॅस्क्युलिनिटीची जी संकल्पना आहे की जी पुरुषावर लादलेली आहे की पुरुषत्व म्हणजे जे आहे की त्यानं सामर्थ्यवान असलं पाहिजे, बलदंड असलं पाहिजे आणि मग ते सामर्थ्यवान, बलदंड, ब्रेव वगैरेच्या नादामध्ये तो कधी अत्याचारी होत जातो. कारण की आपण शूर असणं म्हणजे दुसऱ्यावर आपण कुठेतरी, आणि त्यातल्या त्यात पुरुष, मग तो मग एकाला शूर असण्यासाठी दुसरं कोणीतरी त्याच्यासमोर ऑब्जेक्ट पाहिजे आणि ती बाई असते त्याच्या आयुष्यातली.
पुरुष. हम्म.
मग ती आई असते, ती बायको असते, ती बहीण असते, मग पुढे चालून ती त्याची लेक पण असू शकते. ती त्याला अंकित, ती त्या त्या व्यक्तीला त्याला अंकित ठेवायचं असतं. पण याच्या पाठीमागे आपण दुसरं जे एक महत्त्वाची गोष्ट आहे तीही विसरून जातो की पुरुषसुद्धा एक व्यक्ती आहे, एक माणूस आहे आणि मग तो एखादा पुरुष तो मनाने हळवा असू शकतो, भावनाशील असू शकतो, तो दुबळा शारीरिकदृष्ट्या दुबळा असू शकतो, मानसिकदृष्ट्या तो थोडासा कमजोर असू शकतो, त्याच्याकडे निर्णय क्षमता असू शकत नाही. पण हे जे सगळं आहे हे पुरुषाला असणं हे आपण अनैसर्गिक ठरवलेलं आहे पुरुषप्रधान संस्कृतीनं. आणि मग म्हणजे आता आपण कोरोनाचा उल्लेख केला तर मी तर असं म्हणेन की जे हृदयविकारानं जे मृत्यू होतात आपल्या समाजामध्ये हार्ट अटॅक येऊन, त्याचं तुम्ही बघा. आणि एक जर आपण सर्वे केला तर कुठेतरी शंभरच्या पाठीमागे दोन चार स्त्रिया असतील, शंभर पुरुषांना जर अटॅक आलेली असतील तर त्याच्यामध्ये दोन चार स्त्रियांना शंभराच्या पाठीमागे अटॅक आलेले असतील. का तर म्हणजे आम्हाला असं काही बंधन नाही ना, आम्ही व्यक्त होतो. पण पुरुषांना आपण आपण वडिलांना रडलेलं पाहत नाही सहसा, वडील कसे रडणार? आणि मूल जरी मुलगा जरी रडत असेल तरी तू काय बायकांसारखा रडतो किंवा बायकांसारखा मार काय खाऊन आला, मग तू मारून का मैदानामध्ये मित्राला मारून का आला, म्हणजे आपण त्याला हिंसाचाराला प्रवृत्त करतो.
मग बायकांसारखा रडतो.
आणि जर मग त्याचा कोंडमारा होतोय ना की मग, आणि ते कुठेतरी साचतंय आणि मग त्याच्याने हृदयविकाराला आमंत्रण. म्हणजे आता जी आपली लाईफस्टाईल आहे ती इतकी हेक्टिक आहे, इतकं स्ट्रेसफुल आहे सगळं, आणि त्यात हे जे पुरुषत्वाचं ओझं जे लादलेलं आहे नको ते, म्हणजे स्त्रियांचं जेवढं नुकसान झालंय, स्त्रियांचं नुकसान दिसतं, पण ते पुरुषांचं जे झालेलं आहे पुरुषप्रधान संस्कृतीमध्ये ते दिसत नाही. आणि ते मान्य करायला पण पुरुष कधी तयार होतील आणि त्या इमेजमधून म्हणजे आम्हाला सुद्धा बळ येण्यासाठी की ही स्त्री स्त्रीची जी इमेज म्हणालो आपण त्याच्यातून बाहेर पडण्यासाठी आम्हालाही अजून वेळ लागेल. पण मी म्हणेल की पुरुषांनी सुद्धा त्या जी ती जी पुरुषत्वाची मॅस्क्युलिनिटी जी संकल्पना आहे, इमेज आहे, त्यातून सुद्धा बाहेर पडावं सगळ्यांनी. आम्ही तुम्ही आम्ही माणूस व्हावं, म्हणजे मग कोणी कोणासाठी उपवास करण्याची गरज नाही.
एकूणच मॅडमच्या या सर्व अ, उत्तरांवरती आणि भूमिकेवरती आपल्या लक्षात येते की Shabdyodhha Liveच्या सर्व अ, प्रेक्षकांना मी सांगू इच्छितो की ही जी काही अ, मानसिक गुलामगिरी आहे किंवा एकमेकाबद्दल प्रचंड प्रेम असावं असं मॅडमला वाटतं, ते नक्की शंभर शंभर वर्ष त्यांना भेटू द्या, त्या त्यांचं काही दुमत नाही. परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की पुरुष असो किंवा स्त्री असो, कुठल्याही ब- दबावाखाली, बंधनाखाली आणि नको ती बंधनं अगदी ते जगण्यासाठी फार अ, फार किचकट ठरत असतात आणि याच्यातून माणसाचा बळी जातो. अर्थात पुरुष प्रधान संस्कृतीचा बळी हा अ, पुरुष देखील ठरलेला आहे असं एकूणच या याच्यातून आपल्याला सांगता येतं. अ, वटपौर्णिमेच्या निमित्तानं मॅडमनी मुलाखत दिली त्याबद्दल Shabdyodha अ, अ, च्या वतीने मी मॅडमचे मनपूर्वक आभार मानतो आणि तेच थांबतो. धन्यवाद.